तो भाइयों मैं यहां से इतना सबको विनंती करूंगा कि पिछले दस साल में देश में भाजपा और राष्ट्रीय स्वयंसेवक ये देश को तंग कर रहे हैं और ये जो संघ की सरकार है अगर इसको नहीं रोक सके तो देश बर्बादी की ओर जाएगा और लोकतंत्र खत्म हो जाएगी देश का संविधान जो बाबा साहब अम्बेडकर और पंडित जवाहरलाल नेहरू जी ने मिलकर बनाया वो भी खत्म हो जाए जिस देश में वोटिंग का अधिकार नहीं था वो वोटिंग का अधिकार संविधान आने के बाद ही हुआ महिलाओं को पुरुषों को युवाओं को और आज जो अठारह साल के युवा भी जो वोटिंग कर रहे हैं वो राजू गांधी की देन है, ऐसे चीजें कांग्रेस पार्टी ही कर सकती है दूसरा कोई नहीं कर सकता बाकी के लोग सिर्फ अपना संपत्ति कैसा बढ़ा लेना संपत्ति को कैसा बचाना और संपत्ति को और दस गुना करना ये उनका काम है लोग क्या कहते हैं और बार बार मोदी जी और उनके लोग देश की प्रगति हो गई हम आने के बाद देश आगे बढ़ रहा है अरे भाई क्या आजादी 2014 में ही मिली है क्या मोदी आने के बाद आपको आजादी मिली है मोदी आने के बाद ही आपके स्कूल खुल गए हैं मोदी आने के बाद भी रेल चल रहा है मोदी आने के बाद भी मेडिकल कॉलेज चल रहे हैं अरे मोदी ये तो सब मिलने के बाद सब मिलने के बाद वो आज उस गति पे बैठे हैं मेरे को लिख के भेजे हैं थोड़ा मैं मराठी में बोलू अरे अरे भाई मैं मराठी में मैं मराठी बोल तो है ना ही ना ना पण माझी विचारधारा जे आहे हैं, ते जवाहरलाल नेहरूच्या विचारधारेवर आणि बाबासाहेब आंबेडकरच्या विचारधारेवर महात्मा फुलेच्या विचारधारावर आम्ही चालतोय पण मोदीजी कुणाच्या विचारधारेवर चालतात ते आर एस एसच्या विचारधारेवर समानतेच्या विरुद्ध आहेत आणि ते आज ना उद्या पुन्हा दलितांना ते दलितांना खाली थांबतील कारण स्कॉलरशिप बंद आहेत बोर्डिंग बंद आहेत शाळाला ते ग्रँड द्यावा देत नाहीत लोकाचे मुलांचे युवाचे सगळे आज स्कॉलरशिप बंद झालेले आहे आण, आणखीन एक तुम्हाला सांगायचं आहे शिक्षण हे महत्वाचं आहे म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घ्या संघर्ष करा एक व्हा हे त्यांची वाणी आहे ते आज आपण घेऊन चाललं पाहिजे ते जर नाही घेतलं तुम्ही विसरला तर तुम्ही कुठेही राहणार नाही जे काही मिळालं तेही जाणार आहे मोदीच्या सरकार मुळे आर एस एसच्या लोकामुळं बंधून आज काय आज लोकतंत्र खतरे मे आज इतने इन्फ्लेशन एवढा प्राइस राईज आहे किंमत एवढे वाढलेत अवश्य वस्तूचे ते सगळे आकाशला म्हणजे आकाश, आकाश पर्यंत आहे आहेत त्याच्याबद्दल मोदी काही बोलत नाही त्याच्यानंतर रोजगार अनएम्प्लॉयमेंट अनएम्प्लॉयमेंट इतकं आहे देशात तीस लाख नोकरिया खाली आहेत पण तीस लाख नोकऱ्या खाली असताना सुद्धा मोदी ते भरत नाही कारण की जे नोकरी भरला तर ते रिझर्वेशन त्याच्यात होईल बॅकवर्ड क्लास ला मिळतील आणि मागास वर्गाला मिळतील आणि हे जे एस टी लोकांना मिळेल म्हणून ते तीस लाख वेकेन्सी जे सरकारमध्ये खाली आहेत ते भरत नाही आणि आठ दहा हजार कुठे रिक्रुटमेंट केलं तर त्याचे जे हे आहेत नोकरीचे पट्टे तेच वाढतात अरे आमच्या काळात डेप्टी सेक्रेटरी अंडर सेक्रेटरी कोणीतरी सेक्शन ऑफिसर पोस्ट ऑफिसनी पाठवत होता नोकरीचे हे पत्र आता मोदी साहेब स्वतः स्टेज वर येऊन ते फर्स्ट डिव्हिजन सेकंड डिव्हिजनचे डॉक्युमेंट ते देतात तुम्ही विचार करा एक मनुष्य इतका खाली जातोय म्हणजे ते देशाला फार वाईट आहे ते मी म्हणा आता म्हणणं योग्य नाही कारण दुसरा काही शब्द बोललो की आमचं एवढं केलेलं सगळं मातीत जात आहे म्हणून मी त्याला आता छेडत नाही दुसरा केव्हा तरी वेळ आली तर मी बोलतो आज गरीब आणि श्रीमंतामध्ये फार आज हे झालेलं आहे गरीब अति गरीब होत आहे श्रीमंत होता होत आहे या देशात आम्ही जेव्हा सरकार सोडली त्या त्यावेळेला केवळ पाच लाख करोड रुपये आम्ही कर्ज सोडून गेलो पण आज मोदींनी देशावर दोन से लाख कोटी रुपये कर्ज आज के टू लैखे दोन से लाख कोटी रुपये आरोप कर्ज मन तो सब ठीक है सब, सब खुशहाल है हमने बहुत लोगों को आगे बढ़ाया क्या आगे बढ़ाया? बीस दो सौ लाख तो आपने कर्जा रखा और जो सवलत मिल रही थी वो सब एक एक होकर आप काट रहे हो और जो इरिगेशन प्रोजेक्ट थे वो भी काट रहे हो म्हणजे प्रत्येक गोष्टीत ते लोक आज बजेट कमी करायचं आणि सेवकली सांगायचं कि मी हे केलो ते केलं अरे बाप तुम्ही मणिपूर मध्ये ते लोक मरू लालेत तिथं अनेक स्त्रियांचा रेप होऊ लागलाय आणि लहान मुलं मरू लाल तिथं मोदी जात नाहीत कुठं जातोय इनॉग्रेट करण्यासाठी अहमदाबाद ला डायमंड हाऊस ला जातोय मोदी कुठे जातात कि त्यांना जे पाहिजे पार्लमेंट सोडून त्यांनी लखनौ मध्ये राहतात एकीकडे पार्लमेंट आहे चाललेलं आहे दुसरीकडे प्राईम मिनिस्टर होम मिनिस्टर हे बाहेर फिरतात हे काय तरी असं होत आहे पार्लमेंट कशासाठी बोलावतात आम्ही एम पी कशासाठी जातो की लोकांचे मुद्दे तिथं ठेवण्यासाठी लोक आता काय अनएम्प्लॉयमेंट आहे बेरोजगारी आहे तसच जे इन्फ्लेशन आहे हे सगळ्या गोष्टी आणि आपल्या किसानांच फार्मर्सच हे प्रश्न तिथं ठेवण्यासाठी आम्ही जातो पण तिथं प्रधानमंत्री पायच ठेवला नाही राज्यसभेत तरी पाय ठेवला नाही मला वाटतंय लोकसभेमध्ये सुद्धा पाय ते ठेवलेच म्हणजे एवढी घृणा लोकसभेबद्दल राजसभेबद्दल आहे आणि त्यांनी आम्हाला डेमोक्रेसी शिकवतोय अरे डेमोक्रेसी प्रकार तुम्ही आत येत नाही आणि जे लोक पार्लमेंट मध्ये येऊन जे गॅस सोडले वरून उडून आले ते कसं आले कोण आणलं आज मी सांगतो तुम्हाला एक बीजेपीचा एम पी त्यांना साईन करून दिला होता आणि त्याच्यामुळं ते सगळं झालं पण ते एक एमपी ला रक्षण करण्यासाठी त्या एक एम पी सेहेचाळीस वन फॉर्टी सिक्स एमपी घातले आपल्या लोकांना बाहेर गाऊन सगळे कानून सगळे पास करून घेतले हे लोकतंत्र आहे हे प्रजातंत्र आहे नाही नाही तर तुम्हाला त्यांना लेसन शिकवावं लागतय धडे शिकवाव लागते तुम्ही जर त्यांना धडा नाही शिकवला पुन्हा हेच करणार तो आता जस आपले राहुल गांधीजी सांगितले इंडिया अलायन्स हे एक होऊन बीजेपीच्या विरुद्ध आम्ही फाईट करणार आहोत आणि इंडिया अलायन्स एक झालं एक झालं तर बीजेपी कुठेही तुम्हाला दिसणार नाही अशी शक्ती या इंडिया अलायन्स मध्ये आहे पण त्याला कसं खतम करावं आम्हा आमच्या मध्ये कसं डिवाइड करायचं ते त्यांनी सुरू केलं आतापासून काय काय करता मंत्र मला माहित नाही कारण हैदराबाद मध्ये एक स्पीच मी त्यांचा ऐकलं जर रेवंत रेड्डीने काहीतरी एक भाषण केला त्यावेळेला त्यावेळेला त्यांना सांगितलं राजस्थान मध्ये त्यांनी सांगितलं जर तिथला गेहलोत हा जादूगार आहे तर मी चमत्कार करणारा माणूस असं त्यांनी सांगितलं म्हणजे त्यांनी सगळ्यांना कोणत्याही रीतीने दाबून ठेवण्याचं काम करत आहे खोट बोलतोय आणि त्याच्यासारखं खोट बोलणारा माणूस कुठंही तुम्हाला मिळणार नाही काय केला त्यांनी त्यांनी सांगितलं तुम्हाला दोन दोन कोटी नोकरी प्रतिवर्ष देतो म्हणला म्हणला की नाही मग मिळाले कसं मिळत नाही हो का तो प्रधानमंत्री आहे खोट बोलतोय पंधरा लाख रुपये तुम्हाला देतो म्हणला दिला नाही दिला मग का प्रधानमंत्री खोटो बोलतोय का आम्ही सांगणारे खोटो बोलतोय आणि हेच पार्लमेंट मुद्द असं सांगतोय आता पुन्हा एक नवीन चमत्कार करू लागलाय आता सगळं सोडून काम सोडून लोकांचे कठीणाई सोडून आमच्या किसानचे मुद्दे सोडून अनएम्प्लॉयमेंटचे मुद्दे सोडून आता सगळं देवाकडे लागलाय देवाकडे लागून ह्या इलेक्शन मध्ये ते सगळं एक एक करून भजन करत तुमच्याकडे येईल तर बंधून तुम्ही त्या कशालाही बघू नका देशासाठी देश वाचवण्यासाठी तुम्हाला इंडियाला महत्व द्यायचं आहे देशाला वाचवणं संविधानाला वाचवणं लोकतंत्रला वाचवणं हे तुमचं आधी कर्तव्य आहे हे जर उरलं किंवा याला तुम्ही जर वाचवला तर सगळं कुछ ना कुछ करना आप करते जा हो। स्वीकार नहीं करेंगे लोक याला स्वीकार करणार नाही हे नुसतं माणूस खोटं बोलणार आहे आणि किती दिवस असं बोले आणि लोक मी ते नांदेड मध्ये एकदा सांगितलं होतो त्यांचं तत्व काय खोट बोला पण रेटून बोला असं म्हणजे बोलो जूट बोलो, बोलो। राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका